हे बघा, हे देवघरासाठी केलेलं आहे मी छोटंसं तोरण. देवघराला बी दे बरोबर साजेसं आहे आणि देवघराला दिसतं पण सुंदर लावलं की. म्हणून छान चार गोंडे लावलेत, मिक्स कलर मल्टी कलर घेतला याच्यामध्ये पण. बघा आवडलं मध्ये. हे बघा, असं उलटं लावा कसं लावा एकदम छानच दिसतंय ते. हे बघा, मध्ये मध्ये घंट्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला हवं त्या कलरमध्ये मी बनवून देऊ शकते. तुमच्या जो चॉईसप्रमाणे मी करू शकते. तुम्ही जशी ऑर्डर द्याल त्याप्रमाणे मी करू शकते. मी मायक्रोनचं पण काम करते. मायक्रोच्या पर्स व बॅगा, आरशे वगैरे सगळं बनवून देते. झुंबर वगैरे, कंदील, श्रीकृष्णाचे पाळणे वगैरे मग ते मी टाकलेलेच आहेत माझ्या म व्हिडिओमध्ये. मागे मी सहा महिन्यापूर्वी टाकलेले आहेत श्रीकृष्णाचे पाळणे वगैरे. लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा आणि फुल.